क्वेश्चन फार महत्वाचा आहे, बरोबर? क्वेश्चन काय फार महत्वाचा आहे. मग आता बघा, मी परत एक बार वाचून दाखवतो. एक आपण उदयान 1500 मीटर लांब आणि 750 मीटर रुंदी आहे. तर एका सायकल स्वराला या उदयानाला 4 फेऱ्या मारायचे लागतात. तर ताशी त्याला काय, तासाला तो काय करतो, 4 किलोमीटर 500 मीटर म्हणजे दिलेला आहे 4.5 किलोमीटर गतीने त्याला किती वेळ लागेल. तर ह्या गतीने तो काय करतोय, सायकल चालवतो. ही गती म्हणजे त्याला आपण वेग म्हणतो, बरोबर? त्याला आपण वेग म्हणतो. पण आपल्याकडे अंतर नव्हता, मग अंतर आपण फाइंड आउट कसं करतो? तर हा उदयन काय दिलेला आहे, चौरस आकाराचा उदयन आहे, बरोबर? बरोबर, चौरस, सॉरी चौकोन, सॉरी आपला काय आयात आकाराचा काय आहे तो उदयन आहे. मग आता उदयन असला, आपला उदयन असा असतो, बरोबर? बरोबर, उदयन असा आहे उदयन आपला, बरोबर? म्हणजे काय त्याच्या समोर समोर बाजू सारखी आहे. हा 1500 काय दिलेला आहे तुम्हाला, हा 1500 मीटर दिलेला आहे आणि हा 750 मीटर दिलेला आहे. म्हणजे काय, लांबी आणि रुंदी दिले. मग आपली परिमिती म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, कडेकडेने जाणे, बरोबर? आपण काय करतो, कडेकडेने जाणे, ह्यालाच आपण परिमिती म्हणतो, बरोबर? मग आपण काय करायचं, आता आपल्याला काय परिमिती काढून घेऊया फक्त एका फेरीची. म्हणजे कशी एक फेरी म्हणजे काय, आता इथून सायकल स्टार्ट केली मी चालवायला, तर इथून इथून पुढे येणं म्हणजे इथपर्यंत येणं म्हणजे हे माझी एक फेरी, बरोबर? काय झाली आपली एक फेरी, बरोबर? वन राऊंड, बरोबर? वन राऊंड. मग आता मी काय करणार, वन राऊंड मारण्यासाठी मला अंतर किती लागतो, मला माझं डिस्टन्स किती आहे, मला हे पहिल्यांदा फाइंड आउट करावं लागणार आहे. सो बघा मी फाइंड आउट करतो. सो बघा आता काय इथे करणार, पेरिमीटर्स ऑफ रेक्टँग्युलर बरोबर काय असणार आहे, 2 इंटू ब्रॅकेट्स मध्ये काय असणार आहे, लेंथ इंटू ब्रेड्थ, बरोबर? सॉरी लेंथ प्लस ब्रेथ, बरोबर का? बघा मी इथे लिहितो परिमिती बरोबर 2 गुणिले काय केलं आपण, लांबी गुणिले, सॉरी लांबी अधिक रुंदी, सॉरी हा गुणिले येतं बघा मग लांबी अधिक रुंदी. ओके, मग काय करणार, 2 लांबी किती आहे माझी, लांबी किती आहे माझी, लांबी हा ओके 1500, ओके 1500 1500 त्याच्या 1500.
कसं झोपू दे मला. वाड्याला सांग रे.
चला इकडं बघा, त्याच्यानंतर इथं बघा 750, बरोबर? बघा आता ह्याची मी काय केलं, बेरीज केलं. बेरीज केल्यानंतर माझं उत्तर किती आलं, 0 5 and 2 carry 1 and 2, बरोबर? इंटू, बरोबर? हे किती आलं मग आपलं 4500, बरोबर? सगळ्यांना कळालं? हे झालं माझं अंतर, बरोबर. पेरिमीटर काढलं म्हणजे आपण काय केलं, एक अंतर काढलं. कळालं? अंतर का हो? आपलं परिमिती म्हणजेच अंतर आहे हो. बघा, जसं की आपण घराला कुंपण घालतोय, कुंपण घालण्यासाठी आपल्याला तार किती लागतोय, म्हणजे आपल्याला घराला एक्झॅक्ट तार किती लागतोय. आपलं जे आहे तार वेस्ट नाही गेला पाहिजे. आपण एक्स्ट्राचा न मागवता आपल्याला परफेक्ट तार किती लागतो ह्या पद्धतीने फाइंड आउट करता येते. तसंच आपल्याला अंतर किती आहे हे आपण परिमितीवर पण फाइंड आउट करतो. तर बघा, इकडे बघा, जर तुम्हाला दिला असेल लांबी आणि रुंदी तर आपण अंतर सहज काढू शकतो. ओके, जसं की आपण सर्कल असेल तर सर्कलाचं पण तुम्हाला ते जो सर्कल बनवण्यासाठी दोरी किती लागते हे सुद्धा तुम्हाला फाइंड आउट करता येते, कारण एवढं मजेदार आहे, बरोबर का नाही? चला आता बघूया आपण, अंतर मिळालेलं आहे आणि वेग पण आपल्याकडे अवेलेबल आहे. Okay, 4.5 kilometre per hours. Okay, बरोबर. अँड हे आपण याचं पण कन्व्हर्जन करूया. हा मीटरमध्ये आहे, याला किलोमीटरमध्ये करूया. 4.5 किलोमीटर होतं, बरोबर. आपल्याला माहिती आहे गाडी, बरोबर. गाडी काय असतं, डी बरोबर डिस्टन्स बरोबर एस टी मध्ये बसून जातो, म्हणून एस टी लक्षात ठेवा. आणि हा टी मला फाइंड आउट करायचा आहे. हा तो काय करतो, हा एस जो आहे गुणाकारात आहे तो भागाकारात जातो, म्हणून डी अपॉन एस बरोबर टी, बरोबर. मग काय होईल, डी पण माझ्याकडे आहे, डी स्टँड फॉर आपण त्याला अंतर म्हणतो, डिस्टन्स, आणि हा एस स्टँड फॉर त्याला स्पीड म्हणतो, त्याला आपण वेग म्हणतो. ओके, चल, 4.5 upon 4.5 is equal to T, बरोबर बरोबर. मग हा हा कॅन्सल, म्हणजे एक उरला, म्हणजे 1 तास, बरोबर. टाइम बरोबर काय व सॉरी, टाइम किती आला आपल्याला, 1 तास लागतो एका फेरीला. एका फेरीला किती, 1 तास लागतो. तर त्याने 4 फेऱ्या मारल्यात म्हणून 4 तास, बरोबर. त्याने किती, 4 फेऱ्या मारल्यात, गुणिले 4 करा म्हणजे 4 अवर्स. चला, सगळ्यांना समजलं आता? सगळ्यांना परफेक्ट समजलं? सगळ्यांना परफेक्ट समजलं?